नमस्कार, माझे नाव वेदिका भास्कर वाघ. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, पोखर्णी नरसिंह. खोट्याच्या पदरी गोटा या पुस्तकातील मी एक छोटासा प्रस प्रसंग तुमच्यासमोर सादर करणार आहे. तुम्ही कोण? मी तुम्हाला ओळखत नाही. मी गोडबोले बाई. अय्या, असं का? बसा ना. नको नको. अहो बसा बसा. नको नको. ठीक आहे, मग राहा उभ्या. बरं, बसते. काय मग, कसा चाललाय बंडूचा अभ्यास? फार गुणी आहे हो तुमचा मुलगा. तसं तर कधी वाटत नाही. कसं वाटेल त्या दृष्टीनं मुलाकडे लक्ष द्यायला हवं. तो तर घरी फारच उद्धट सारखा वागतो बघा. जास्त माझात येऊ नका हा. काय? मी मुलांना म्हणते जास्त माझात येऊ नका. आई वडिलांशी नम्रतेनं नम्रतेनं वागावं. नम्रतेनं वागण्याचा प्रयत्न करू आम्ही गोडबोले बाई. बघा, आला ना तुम्हाला तुमचा प्रत्यय. काय बाई आहे मी. म्हणजे मी नुसती बाई नव्हे तर मी गोडबोले बाई आहे. अहो बरं, बसा बसा, मी तुम्हाला चहा करून आणते. सॉरी हा, मी चहा घेत नाही. मग कॉफी? हो, पण बेस्ट कॉफी आणा. अहो, नेस कॉफी ऐकलं होतं, बेस्ट म्हणजे काय? अय्या, तुम्हाला माहीत नाही? हो, कसं माहीत असणार, इकडे ती कॉफी मिळतच नाही ना. बरं, नसेल तर राहू द्या. बरं, कोणता विषय शिकवता तुम्ही बंडूला? इंग्रजी. अहो, इंग्रजी नाही, इंग्रजी म्हणा. अहो, इंग्रज म्हणत गे तसंच म्हणत गेले, पण त्यांची गुलामगिरी कायम आहे. म्हणून मी ई ऐवजी वी वापरते, इंग्रजी. फारच देशप्रेमी दिसता हो तुम्ही. हो आहे, मुळीच माझे वडील तीनदा फासावर गेले. काय तीनदा? मला वाटतं बाई तुमचं काहीतरी चुकतंय. मी कशी चुकेल? अहो, एकदा एकोणीसशे शहात्तरला, एकदा एकोणीसशे एक्क्याऐंशीला आणि एकदा एकोणीसशे नव्याण्णवला. अहो, पण एक माणूस तीनदा फासावर कसा जाईल? अहो, फासावर म्हणजे तसं नव्हे, तर फासावर म्हणजे फासाच्या दोऱ्यावरून चालत गेले. फारच विनोदी दिसता हो तुम्ही गोडबोले बाई. पण तुम्हाला कुठेतरी तुमचा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय हो. हां, तू झबू आहेस ना? हो आहे, मला माफ करा.
आई आई मला अं, तू सांगितलं होतंस ना प्रगती पुस्तक घेऊन यायचं, नाहीतर मग गोडबोले बाईला गोडबोले बाईंना आणायचं, त्यामुळे मी ह्याला आणलं होतं. पण हां, तुला हिंमत झाली नाही ना मला प्रगती पुस्तक दाखवायची, म्हणून तू अशा खोट्या खोट्या गोड गोडबोले बाईंना घेऊन आलास. हो, मला माफ करा, आता आम्ही आजपासून कधीच खोटं बोलणार नाही. हां, हे नेहमी लक्षात ठेवा, खोटं ते खोटंच असतं, कधीच खोटं बोलायचं नाही. खो जे खोटं बोलेल त्याच्या पदरी गोटाच येईल.